मी शूटवरती आल्यानंतरनं माझ्या नवरंगांचं काय हा प्रश्न माझ्या सर्व सबस्क्रायबर्सना पडलेला असतो. त्यामुळे मी हा माझ्या CCTVचा मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तो तुम्हाला मी स्पेशली तुम्ही पाहावं म्हणून मी हा अपलोड करत आहे. मी नसली की माझ्या मैत्रिणीची मुलगी गुड्डू ही माझ्या नवरंगांची काळजी घेते आणि आता ती जेवायला तिथे त्यांना जेवण देण्यासाठी गेलेली आहे. ती त्यांच्याबरोबर टाईमसुद्धा स्पेंड करते आणि ती खूप छान काळजी घेते. माझ्यापेक्षा जास्त नवरंग तिच्यासोबत छान मोकळी असतात. बघा, तुम्ही बघत आहात इथे सगळेजण मस्त इकडे तिकडे फेऱ्या मारत आहे. ती त्यांच्याशी गप्पा मारत तिथे बसलेली आहे. सो मी बाहेर गेल्यानंतर ना गुड्डूची मला सगळ्यात मोठी मदत होत असते आणि गुड्डू माझ्या नवरंगांची चांगली काळजी घेते. त्याच्यामुळेच मी बाहेर जाऊन माझं काम करू शकते. आणि गुड्डू पण स्वतः एक कॉलेजला पण जाते आणि प्लस ती एका क्लासमध्ये मुलांना शिकवायला सुद्धा जाते. त्यातूनही ती माझ्या मुलांसाठी वेळ देत असते.